नाद करती काय, यायलाच लागतंय हॉटेल भाग्यश्रीला. या भन्नाट डायलॉगमुळे सोशल मीडियावर चर्चेत आलेलं हॉटेल आता पुन्हा एकदा वेगळ्याच विषयामुळे चर्चेत आले. ते म्हणजे हॉटेलचा मालक नागेश मडके यांना टोळी करून झालेली मारहाण आणि त्यांचं अपहरण. होय, नक्की कोणी केली मारहाण, का केलं अपहरण, नक्की हॉटेल भाग्यश्रीला लागली तरी कोणाची नजर, पाहूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. मागील काही दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यातील कायम प्रसिद्धीच्या झोजात असलेलं हॉटेल भाग्यश्री आणि या हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी धाराशिवच्या आणि तुळजापूरच्या मार्गावर आपलं हॉटेल व्यवसाय सुरू केला. त्यांच्या या हॉटेलची क्रेज सोशल मीडियावर वाढवली, पण त्यांची ही क्रेज त्यांच्या जीवावर उठली की काय असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण मागील महिन्यात देखील हॉटेल भाग्यश्रीवर काही अज्ञातांनी हल्ला करत तोडफोड केली होती. तसेच हॉटेलवर काहींची मारहाण देखील झाली होती. ही गंभीर बाब लक्षात घेता मडके यांनी हॉटेलवर काही बाउन्सर तैनात केले होते. मात्र असं असताना देखील नागेश मडके यांचा अपहरणाचा प्रयत्न झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तेवीस जून दोन हजार पंचवीस वेळ संध्याकाळी सुमारे सात वाजताची. गटारी अमावस्यामुळे हॉटेल भाग्यश्रीमध्ये नेहमीसारखी मटण प्रेमींची गर्दी होती. त्यावेळी हॉटेल समोर एक चारचाकी गाडी येऊन थांबली, पण जसं बाकीचे लोक जेवणासाठी आले असतील तसेच या गाडीमधील लोकही जेवणासाठी आले असतील असं नागेश मडके यांना वाटलं. त्यांनी अगदी नेहमीच्या ग्राहकांसारखं आधी हॉटेलमध्ये आले, जेवण ऑर्डर केलं आणि शांतपणे जेवून घेतलं. जेवण आटोपल्यानंतर त्या पाच तरुणांनी हॉटेलचे मालक नागेश मडके यांच्याकडे सेल्फी काढण्याची विनंती केली. त्यांना असं वाटलं की मी या अगोदर बऱ्याच लोकांना सेल्फी दिला आहे तर यांनाही द्यावा, म्हणून ते त्यांच्या गाडीजवळ गेले. असं काय घडेल जे मडके यांना त्याची जराशीही कल्पना नव्हती. मडके तरुणांबरोबर गाडीजवळ गेले, सेल्फीसाठी उभे राहिले, पण एका सेकंदात सगळं काही चित्रच बदललं. गाडीच्या अगदी जवळ पोहोचताच त्या पाच तरुणांनी अचानक मडके यांना जबरदस्तीने गाडीत खेचलं आणि भरधाव वेगानं तेथून पळ काढला आणि पाच किलोमीटर पर्यंत गाडीमध्ये नागेश मडके यांना मारहाण करण्यात आली. संपूर्ण गाडीच्या प्रवासात मारहाण सुरू होती. या टोळीनं त्यांना वडगाव येथील एका पुलावर फेकून दिलं. तिथे ते काही वेळ तसेच पडून होते. शुद्धीवर आल्यानंतर मडके यांनी घरी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं आणि सध्या ते जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नागेश मडके यांच्या म्हणण्यानुसार अपहरणकर्ते गाडीत म्हणत होते की तुझे हात पाय तोडायचं, आम्ही तुला आज मारून टाकणार आहोत, त्याला मरेपर्यंत सोडायचं नाही, याला मारून टाकायचं आणि पुलावर फेकून द्यायचं अशी सतत धमक्यांची भाषा करत होते. शिवाय माझं अपहरण करून गाडी धाराशिवच्या दिशेनं नेण्यात आली आणि मला जीवे मारण्याचा कट रचला होता असं नागेश मडके यांनी म्हटलं.
एवढंच नाही तर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नागेश मडके यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. धमकी देणाऱ्या व्यक्तीने म्हटलं होतं की तू सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं बंद कर, नाहीतर तुला मारून टाकू म्हणून. मडके यांनी या संदर्भात धाराशिव पोलीस स्टेशनमध्ये तत्काळ तक्रार दाखल केली, पण दुर्दैवानं त्या तक्रारीनंतर केवळ पंधरा दिवसातच त्यांना अपहरण आणि अमानुष मारहाणीला सामोरं जावं लागलंय. महिन्याभरापूर्वीच हॉटेल चालवून नागेश मडके यांनी आपल्या पत्नीला फॉर्च्युनर दिल्यानंतर संपूर्ण परिसरात आणि सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली होती. नोकरदार वर्गापासून ते उद्योजकापर्यंत अनेक जण आश्चर्यचकित झाले होते. दरम्यान या चर्चेच्या पार्श्वभूमीवर काही अज्ञात लोकांनी हॉटेलवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली होती. मंडळी, नागेश मडके यांना मिळणारे यश आणि लोकांमधील ओळख हे कदाचित कोणाला तरी खटकतीये का आणि त्यामुळेच हे थेट धमकी दिली गेली होती का, असे अनेक प्रश्न आता समोर आले. या प्रकरणी अद्यापही कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाही, पण लवकरच तक्रार नोंदवली जाईल असं मडके यांनी म्हटलं. दरम्यान मारेकऱ्यांचा माझा जीव घेण्याचा प्रयत्न होता, त्यामुळे पोलीस प्रशासनाने काहीही करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी नागेश मडके यांनी केली आहे. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.